पवित्र शास्त्र एक महत्त्वाचं पुस्तक आहे, पण खरोखरच ते खूप मोठं आहे.
होय, हा दीर्घ कालावधीत लिहिलेल्या अनेक पुस्तकांचा संग्रह आहे, परंतु ते सगळे मिळून एक एकत्रित कथा सांगतात.
हां, तर पवित्र शास्त्राची कथा काय आहे?
हं, तर या कथेची सुरुवात देव म्हटलेल्या एका व्यक्तित्वाची ओळख करून देऊन होते, जो सुंदर मनाचा आहे आणि संपूर्ण वास्तविकतेचा रचनाकार आहे आणि अद्याप निर्माण न झालेल्या जगाच्या गोंधळलेल्या अंधारामधून सुव्यवस्था आणि सौंदर्य निर्माण करण्याची शक्ती आणि जीवनानं भरपूर अशी बाग निर्माण करण्याची शक्ती त्याच्याकडे आहे.
आणि ह्या कर्तृत्वावर मुकुट म्हणून परमेश्वरानं मानव नावाच्या प्राण्यांना नेमलं
किंवा इब्री भाषेमध्ये आदाम.
आणि त्यांना देवाच्या प्रतिरूपात बनवण्यात आलं आहे.
याचा अर्थ की या सुंदर जगाच्या सर्व क्षमतेचा उपयोग करून त्यावर देवाच्या वतीनं राज्य करण्यासाठी आणि त्यातून अधिक सौंदर्य आणि सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी त्यांना नियुक्त केलं आहे.
मानवांनी त्यांच्या शक्तीचा वापर अर्थपूर्ण, जीवन देणाऱ्या काम करत राहण्याविषयीची ही गोष्ट आहे. परंतु प्रश्न आहे, कशा प्रकारे?
होय, आता मानवतेसमोर एका पर्यायाचा सामना करण्याची वेळ आली आहे, जी एका फळाच्या झाडाच्या स्वरूपात प्रस्तुत केली आहे. मानव देवासंगती सहभागी होऊन त्याच्या चांगल्या आणि वाईटाच्या ज्ञानावरती भरवसा ठेवून स्वातंत्र्य मिळवू शकतो.
किंवा
ते सत्ता काबीज करून चांगल्या आणि वाईटाची व्याख्या स्वतः निर्धारित करू शकतात, जे की देवाच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या मृत्यूस कारण होईल.
ते एका अंधकारमय, रहस्यमय प्राण्याची वाणी ऐकतात, जी त्यांना म्हणते की ही पर्यायाची निवड सोपी आहे. ते फळ घ्या, ते तुम्हाला तुमच्या अटीवर या जगावर राज्य करण्याची शक्ती आणि स्वातंत्र्य देईल.
म्हणून ते हे ज्ञान काबीज करतात आणि परिणामी ते संशयी आणि स्वसंरक्षक पवित्रा घेणारे बनतात. परिणामी ज्या गोष्टी घडतात त्या म्हणजे नातेसंबंध तुटतात, हिंसक प्रवृत्तीनं शक्ती बळकावली जाते आणि सरते शेवटी बॅबिलॉनची संपूर्ण सभ्यता, जिनं वाईटाला चांगलं म्हणून पुन्हा परिभाषित केलं आहे, ती स्थापित होते. म्हणून देव या भ्रष्ट मानवी योजनेला विखरून टाकतो.
येथे पवित्र शास्त्रातली कथा महत्त्वपूर्ण वळण घेते. आपण बॅबिलॉनमधून बाहेर पडलेल्या एका पुरुष आणि स्त्रीच्या कथेवर लक्ष केंद्रित करतो, ते म्हणजे अब्राहम आणि सारा.
होय, देव अभिवचन देतो की यांच्यामधून एक नवीन लोक, एक राष्ट्र बनेल, ज्याला योग्य पर्याय निवडण्याची आणखीन एक संधी देण्यात येईल आणि जर ते यशस्वी झाले तर त्यामुळे संपूर्ण मानवतेसाठी पुढे जाण्याचा एक नवीन मार्ग मोकळा होईल.
आणि म्हणून पवित्र शास्त्रातली उर्वरित कथा ह्या कुटुंबाविषयी आहे.
आणि या कथेत फारसं चांगलं घडत नाही. देवाचं वैयक्तिक मार्गदर्शन असूनही अब्राहमाचं कुटुंब देवाशिवाय चांगलं आणि वाईट याला स्वतःच्या अटींवर पुन्हा परिभाषित करण्याच्या मोहात पडतात.
जेव्हा त्यांचे सर्वोत्तम लोक राज्य करत होते, असे राजे ज्यांना देवाचं मार्गदर्शन प्रिय होतं आणि ज्यांच्याकडे दैवी सुज्ञता होती, तेही ह्या मोहास बळी पडले.
आणि म्हणून इस्रायलाला त्यांच्या स्वतःच्या संदेष्ट्यांनी इशारा दिला होता की त्यांच्या या पर्यायाची निवड त्यांना पुन्हा बॅबिलॉनकडे परत नेईल. या वेळेला मात्र युद्धात पराजित केलेले बंदिवासात असलेल्या गुलामांसारखे त्यांना राहावं लागेल आणि अगदी तंतोतंत असंच घडलं.
देवाचं वैयक्तिक मार्गदर्शन असूनही इस्रायली लोक अपयशी ठरतात, तर यशस्वी कोण होऊ शकतो?
तर संदेष्ट्यानं सांगितलं की ही कथा इथं संपत नाही. त्यांच्या अपयशावर पांघरूण घालण्यासाठी आणि लोकांच्या अंतःकरणात आणि मनावर परिवर्तन घडवून आणण्यासाठी देव एका नवीन नेत्याला इस्रायलमध्ये पाठवणार आहे, जेणेकरून ते योग्य पर्यायाची निवड करू शकतील.
तर पवित्र शास्त्राचा जुना करार म्हटलेला भाग इथे संपतो आणि ही अभिवचनं लटकलेल्या अवस्थेत राहतात.
आणि मग पवित्र शास्त्राची कथा पुढे नवीन करारात चालू राहते. इथं आमची ओळख एका मनुष्याशी होते जो इस्रायलच्या राजांच्या वंशातून येतो, नासरेथकर येशू. आणि तो म्हणतो की तो या सर्व अभिवचनांना पूर्ण करणार आहे.
ज्या अंधकारमय रहस्यमय दुष्टाईला संपूर्ण मानवता बळी पडलेली आहे त्याचा त्यानं सामना केला आणि त्याच्या शक्तीचा त्यानं प्रतिकार केला.
आणि मग त्यानं अशा प्रकारे घोषणा केली की त्याच्याद्वारे देव या जगावर राज्य करण्यासाठी आला आहे. चांगल्या आणि वाईटाच्या देवाच्या व्याख्येविषयी येशूनं शिकवलं आणि तो म्हणतो की खरं सामर्थ्य इतरांची सेवा करण्यामध्ये आहे. येशूच्या मते जे लोक गरिबांवर प्रीती करतात आणि त्यांच्या शत्रूवर देखील प्रीती करतात, अशाच प्रकारचे लोक खरोखर जगावर राज्य करतात.
हे गोंधळात टाकणारं आहे, परंतु हे खरोखर सुंदर देखील आहे.
आणि अशाच प्रकारचा गोंधळ या कथेमध्ये येशूविषयी केलेल्या दाव्यांनी पण निर्माण होतो की तो देव आहे जो मानव झाला. इस्रायलासाठी आणि सर्व मानवतेसाठी असा मानव जो आपण स्वतःसाठी कधीच होऊ शकलो नाही. तो आमच्या दुष्कर्मांचे परिणाम स्वतःवर घेण्यासाठी आला आणि त्याची त्यागाची प्रीती आमच्या दुष्कर्मांपेक्षा अधिक शक्तिशाली आहे आणि इतकंच काय तर मृत्यूपेक्षाही अधिक शक्तिशाली आहे,
आता मानवतेसमोर एक नवीन पर्याय आहे.
जो एका नवीन झाडाद्वारे प्रस्तुत केलेला आहे.
मानवाच्या जुन्या मार्गाला धरून राहा किंवा ह्या नवीन मार्गामध्ये प्रवेश करा.
आता या कथेमध्ये जे येशूच्या मार्गाची निवड करतात ते देवाच्या स्वतःच्या सामर्थ्यानं प्रेरित स्वतःला अनुभवतात. ज्या लोकांना माहीत आहे की त्यांना देवाकडून प्रीती आणि क्षमा मिळालेली आहे, ते असे लोक बनू शकतात जे बदल्यामध्ये इतरांवरती प्रीती करतात आणि क्षमा करतात.
ही येशूची चळवळ फार लवकर संपूर्ण जगात पसरली आणि त्यातून येशूच्या मार्गाचं अनुकरण करणारे लोकांचे नवीन समुदाय निर्माण झाले.
हम्म, पण त्यांना अडचणींचा सामना करावा लागतो. त्यांच्या समुदायाच्या बाहेर असलेल्या अधिकाऱ्यांकडून त्यांचा छळ होऊ लागला आणि त्यांच्या समुदायामध्ये गोंधळ आणि तडजोडीची ही अवस्था होती.
होय, कारण येशूच्या मागे चालणं खरोखरच अवघड आहे.
म्हणून या चळवळीचे पुढारी, ज्यांना प्रेषित म्हणतात, त्यांनी सांत्वन देण्यासाठी आणि येशूच्या या अवघड मार्गामध्ये विश्वासू राहण्याचं आव्हान देण्यासाठी पत्र लिहिली.
आणि त्यांना त्या दिवसाची आशा धरण्यास सांगितलं आहे ज्या दिवशी येशू येईल आणि सर्व काही बदलून टाकेल.
आणि म्हणून पवित्र शास्त्र भविष्यातील त्या दिवसाकडे बोट दाखवत संपतं ज्या दिवशी सर्व चुका योग्य असं केलं जाईल, जेव्हा दुष्टाई समूळ नष्ट केली जाईल, स्वर्ग आणि पृथ्वी एकसंध होतील आणि मानवजात एकत्रित येऊन देवाच्या प्रीती आणि सामर्थ्यात पुन्हा जगावर राज्य करतील.
ठीक आहे, तर अशी ही पवित्र शास्त्राची कथा आहे आणि ही सर्व पुस्तकांना एकत्र आणते.
हम्म, पण रोचक गोष्ट अशी आहे की प्रत्येक पुस्तकात वेगळ्या प्रकारचं साहित्य आहे जे की या कथेमध्ये विशिष्ट प्रकारे योगदान करते आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये त्याच विषयी अधिक समजून घेण्याचा प्रयत्न करूया.